आज मैं आपके गुरु को प्रणाम करते, हमारे सब इष्ट देव सभी देवताओं को प्रणाम करके आज बहुत बड़ी, इतनी बड़ी टॉपिक लिया है मैंने कि आप भी सोच नहीं सकेंगे, क्योंकि तुम्हारे जीवन में भी बहुत चेंज होने वाला है. अभी मैं मराठी में बोलना पड़ेगा, फिर हिंदी भी बोल रही हूँ. तो आज का टॉपिक है आध्यात्मिक पद्धतीने म्हणायचं नाही, आध्यात्मिक नाही, सहजपणे आरोग्याच्या समस्या कशा दूर कराव्यात सहजपणे. म्हणजे तुम्ही म्हणाल मॅडम हे काय नाही, खरं मी कारण की हे कसं काढलं शोधून माहिती आहे का, मी सगळ्या माझ्या तर सगळ्या आरोग्याच्या समस्या मी अगदी माझ्या स्वतःच्या ऑब्झर्वेशनमधून, माझ्या स्वतःच्या निरीक्षण शक्तीमधनं काही टिप्स युक्त्या वापरूनच माझ्या सगळ्या आरोग्याच्या समस्या मी नष्ट केल्या आहेत आणि तेच अनुभव मी तुम्हाला शेअर करणार आहे. पण असं काही नाही की मी तुम्हाला कुठलं औषध देणार आहे त्याचा तुमच्यावर परिणाम होणार आहे, असंही काही नाही. ह्याच्यामध्ये खूप म्हणजे इतकं तुम्हाला हे म्हणजे असं काही सांगता येत नाही, पण मला म्हणजे खूप फायदेशीर आहे. म्हणजे एवढं फायदेशीर आहे तुम्हाला की तुमचं आयुष्य तुम्ही इतकं आनंदात आणि एवढं दीर्घ आयुष्य तुम्ही आयुष्य जगू शकताल. आणि प्रत्येक क्षणाला नाही, प्रत्येक क्षणाला मुमेंटला माझंच तुम्ही स्मरण करताल, मला एवढी त्याची खात्री आहे. आणि एवढं सुंदर मार्गदर्शन मी तुम्हाला करणार आहे, इतकं अनमोल मार्गदर्शन करणार आहे तुम्हाला मी की ते कुठेही तुम्हाला भेटणार नाही, कुठल्याही ग्रंथात भेटणार नाही. मी पण तुम्ही भगवद्गीता वाचा, ग्रंथ तुम्ही काय तुम्ही भगवद्गीता वाचा, तुम्ही शिवलीलामृत वाचा, अनेक ग्रंथ आहेत आपल्याकडे, कितीतरी ग्रंथ आहेत. चारही वेद जरी तुम्ही हाताळात, चारही वेद जरी हाताळात तरी तुम्हाला असे जे मार्गदर्शन आहे ते भेटणार नाही तुम्हाला. मी एवढं कॉन्फिडन्सली सांगते तुम्हाला, एवढं आत्मविश्वासानं सांगते तुम्हाला, कारण हे जे आहे ते माझ्या सेल्फ रिअलायझेशनमधनं आणि मला स्वतःला आलेले अनुभवच मी तुम्हाला शेअर करायला लागले. हे तुमचं भाग्य समजा की तुम्ही इथं आहेत आणि तुम्ही इथं आहेत आणि माझं मार्गदर्शन तुम्ही ऐकणार आहेत. मी आत्ता सांगितले तुम्हाला की तुम्हाला मी जे मार्गदर्शन करणार आहे ते तुम्हाला कुठल्याही ग्रंथामध्ये भेटणार नाही, कोणताही डॉक्टर करणार नाही, कोणताही वैद्य तुम्हाला हे मार्गदर्शन करणार नाही, कुठल्याही वेदामध्ये, चार वेदामध्ये सुद्धा तुम्हाला हे मार्गदर्शन मिळणार नाही. इतकं इतकं सुंदर आणि सखोल मार्गदर्शन आहे. आपलं भाग्य आहे की तुम्ही माझ्यासोबत आहात आणि हे तुम्ही ऐकत आहात. आणि तुम्ही हे मार्गदर्शन घेतल्यानंतर मी सांगते तुम्हाला की तुम्ही कसल्याही परिस्थितीत इतकं दीर्घ आयुष्य तुम्ही जगणार आहात, खूप दीर्घ आयुष्य होणार आहात तुम्ही. आणि असं काही नाही की तुम्हाला मी फार काही कुठं अवघड असे व्यायाम सांगणार आहे, अवघड अशा कृती सांगणार आहे, अवघड असं खूप काही सांगणार आहे तुम्हाला, असंही काही नाही. इतक्या सोप्या युक्त्या आहेत ना, ते मला कसं माहिती आहे का, माझं लाईफ जगताना मला माझं वैशिष्ट्य आहे की एक निरीक्षण शक्ती भगवानांनी मला खूप मोठी निरीक्षण शक्ती दिलेली आहे. आणि त्या निरीक्षण शक्तीच्याद्वारे मी काय करते माहिती आहे का, सगळ्यांना म्हणजे माझं आयुष्यच मी त्या निरीक्षण शक्तीच्याद्वारे जगते मी आणि त्याचा फायदा मला इतका होतो आहे की मी इतरांनाही त्याच्यापासून मार्गदर्शन करते आणि ती खरंच निरीक्षण शक्ती खूप उपयुक्त पडते आणि अनेक अनेक महिलांना, अनेक जणांना उपयुक्त पडते. आता तेच मी तुम्हाला आरोग्याविषयीचं सुद्धा काही मार्गदर्शन करणार आहे. आता बरेच जणांना शेअर केले मी, पण अजून लोक आले नाहीत. आपण शेअर करावी हे, कारण हे मार्गदर्शन इतकं अनमोल आहे ना, जर किमान 10 तरी लोकं असले ना तर बरं वाटायला लागले मला. कारण मी आज पहिल्यांदाच लाईव्ह जाते. परत एकदा आपण थोडं शेअर करूया आणि सुरू असं दररोजच मी दररोज एक आजाराबद्दल सुरू करणार आहे. आधी आपण थोडं थोडं एक एक आजारावर घेऊया, पण एकच आजाराचं जेव्हा मी मार्गदर्शन करते तेव्हा तुम्हाला अनेक आजाराचं मार्गदर्शन होते आणि पूर्ण तुमच्या जीवनाचंच मार्गदर्शन याच्यामध्ये मार्गदर्शन होणार आहे तुम्हाला. फक्त एक आजार तुम्ही दुरुस्त केला माझ्या मार्गदर्शन की तुमच्या ॲटोमॅटिक सगळेच आजार दूर होणार आहेत, हे पण मला माहिती आहे. पण आपण जर काही लोकांना म्हणजे वेगवेगळ्या आजाराचं त्यांना सखोल ज्ञान असते, म्हणून आपण तसं आपण सखोलही ज्ञान घेऊ. असं काही नाही की बाबा तुम्ही आम्हाला थोडंच दिलं असं कुणाला वाटू नये. ज्यांना सखोल पाहिजे त्यांना मी सखोलही ज्ञान देऊ शकते, असं काही नाही. फार काही मी डॉक्टर नाही किंवा पॅथॉलॉजिस्ट नाही, मला कुठल्या म्हणजे शरीराच्या आतल्या म्हणजे थोडीफार माहिती आहे, असं नाही असं काही मी सायन्सची स्टुडंट आहे, थोडीफार माहिती आहे मला ब्लडबद्दल वगैरे सगळ्या गोष्टीबद्दल, पण मी जास्त म्हणजे एवढ्या डिटेलमध्ये खोलमध्ये जायचं नसते. याच्यासाठीच मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे की आरोग्य सांभाळण्यासाठी काय करायला पाहिजे. आता आपण इतकं ग्रुपमधून वाचतो ना, हे खावा ते खावा ते असं किडनीचे प्रॉब्लेम असे सॉल्व्ह व्हा, पुन्हा ब्लड प्रेशरचं, हार्टचं, इतके इतके ग्रुपमधून वापरतो, इतक्या पोस्ट आपण ऐकतो ना, आणि काय होते माहिती आहे का त्याचे परिणाम काय होते हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. खरं सांगायचं म्हणजे त्याचे परिणाम काय होते ते पण मी सांगणार आहे. तर हे खूप मोलाचं मार्गदर्शन आहे, त्यासाठीच मी तुम्हाला आज हे ठेवलेलं आहे. तरी अजून एकदा आपण शेअर करूया. तर काय होतं माहिती आहे का, थोडं काही दुखलं म्हटलं की जा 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 दवाखान्यात जा, दवाखान्यात जा, दवाखान्यात जा. मग दवाखान्यात जातात, मग डॉक्टरला तुमच्या शरीराची इतकी सखोल माहिती असते का? तुमच्या शरीराबद्दलचं जे ज्ञान आहे ते तुम्हाला जास्त असते का डॉक्टरला माहिती असते? बरं, ते तुमची कितकं सखोल ज्ञान हे तुम्हाला जास्त, तुम्ही जास्त शरीराचं संवर्धन करता का डॉक्टर तुमच्या शरीराचं संवर्धन करतो? डॉक्टरांना तुमच्या नस नाडी माहिती असते, तुमचं मन माहिती असतं का डॉक्टरांना? काय माहिती असतं? तुम्ही डॉक्टरकडे म्हणजे मी डॉक्टरकडे जाऊ नका असं म्हणत नाही. आता डॉक्टरकडे गेल्याशिवाय तर आपल्याला पर्याय नसतो जेव्हा सिरियस वगैरे असतात असं म्हणत नाही, पण क्षुल्लक गोष्टीला काही लोकं थोडं पाय दुखायला म्हटलं की डॉक्टरकडे जातात. मग ते काय होते माहिती आहे का, कधी कधी हे समस्या कधी निर्माण, आरोग्याच्या समस्यासुद्धा कधी निर्माण होतात, जेव्हा आपल्या मनामध्ये बिघाड होतो किंवा आपला आत्मविश्वास कमी होतो तेव्हा आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. जेव्हा आत्मविश्वास कमी होतो किंवा आपण डिप्रेशनमध्ये असतो, निराश असतो, तेव्हाच आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. किंवा आपल्याला आपण काहीतरी म्हणजे ओव्हर रिॲक्ट होतो कुठेतरी. ओव्हर रिॲक्ट म्हणजे आपलं कंट्रोल नसतं, खाण्यावर कंट्रोल नसतं, झोपण्यावर कंट्रोल नसतो, किंवा कुठलीही गोष्ट आपण काम करण्यावर कंट्रोल नसतो. ओव्हर वर्किंग जास्त झाली, ओव्हरलोड झाला किंवा जागरण जास्त झालं किंवा कुठलेही व्यायाम करतानाचे तंत्र आपण व्यवस्थित नाही सांभाळले, तंत्र त्याचे ते टेक्निक्स असतात ते नाही नीट सांभाळले, व्यवस्थित व्यायाम नाही केला, व्यवस्थित खाणंपिणं नाही ठेवलं तर मग आरोग्याच्या समस्या होतात, निर्माण होतात. मग ते प्रत्येक गोष्टीचं समस्येचं बोट कुणाकडे जातं? आपल्याकडेच जातं, है ना. समस्या कशामुळे निर्माण होतात मी सांगितलं तुम्हाला. आता हे एक प्रॉब्लेम झाला, हे एक पहिलं कारण झालं आरोग्याच्या समस्या निर्माण व्हायचं. आता दुसरं महत्त्वाचं कारण काय माहिती आहे का आरोग्याच्या समस्या निर्माण व्हायचं? दुसरं कारण आहे, आपल्याला काय सवय असते माहिती आहे का? आपण तर आजकाल पेपरमध्ये, ग्रुपमध्ये, व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये किंवा फेसबुकच्या ग्रुपमध्ये, फेसबुकमध्ये खूप खूप आरोग्याविषयी वाचतो. मग काही ठिकाणी इतकं भीतीदायक लिहिलेलं असतं आरोग्याविषयी, वांग्याच्या भाजीचे म्हणजे असं काही लिहिलेलं असतं की किडनी कशामुळे होते, किडनीचं फेल कशामुळे होते, हार्ट अटॅक कशामुळे येतो, हे सगळं आपण वाचतो आणि वाचतो आणि तेच मनात घेतो आणि तेच सिमटम्स आपण लक्षणं मनात घेतो आणि तेच लक्षात घेतो आणि मग ते आपल्या डोक्यात भीती भरती आणि आपण तसाच विचार करतो, मग तसाच विचार करतो, तसाच विचार करण्यामुळं मग आपण तिकडे एक अट्रॅक्ट होतो, तिकडेच अट्रॅक्ट होतो आणि आपल्याला समस्या ग्रासली जाते ह्याच्यामध्ये. हे महत्त्वाचं. तर ह्याच्यासाठी मी तुम्हाला निक्षून सांगते की तुम्ही आरोग्याची काळजी घेत घेत, आरोग्याची काळजी तर सगळेच घेतात, पण तुम्हाला जर आरोग्य चांगले ठेवायचे असले तर खरोखरच त्या गोष्टी वाचू नका. आपण बघतो टीव्हीवर पण कार्यक्रम असतात किंवा इतके पेपरमध्ये असतात, पुन्हा फॅमिली डॉक्टर वगैरे सगळं सगळं असतं. त्यांनी तुम्हाला, आपण थोडीच डॉक्टर आहेत, आपण तेवढा अभ्यास करायची गरजच काय आपल्याला, आपल्याला गरजच नाही तेवढा अभ्यास करायची, तेवढा अभ्यास करूच नका आरोग्याचा. हसून खेळून राहावा, खावा प्या, जास्त शरीराचा विचार करू नका, जास्त शरीराचे लाड करू नका. हे ठेवा, मला हे केलं म्हणजे असं होतो तसं होतं, हे सगळ्या भीती तुमच्या मनातली सगळी घालवा. मेन कारण तर भीतीचं आहे, आरोग्याच्या समस्या निर्माण होण्याचं मेन कारण तर भीती आहे. तर ते भीती घालवण्यासाठी काहीतरी करा, कुठेतरी श्रद्धा ठेवा, भीती घालवण्यासाठी देवावर श्रद्धा ठेवा. एकदा तुम्ही कुठेतरी श्रद्धा ठेवली, तिथे डिवोशन केलात की बरोबर आपोआप तिथंच मग आपल्याला एकदा ठेवलं की नाही परमेश्वर आपल्याला सांभाळतो, एकदा आपल्या लक्षात आलं की झालं, आपल्याला काही पण होऊ देत, एकतर परमेश्वर आपल्याला कुठेतरी चांगला रस्ता दाखवतो किंवा रस्ता तर दाखवतोच आहे परंतु होऊच देत नाही. पहिली ती गोष्ट. हे जेव्हा जे लोक अध्यात्माच्या सान्निध्यात आहेत त्यांना होऊच देत नाही आणि झालं तरी त्याला बरोबर रस्ता दाखवतो. मग हे पहिलं हे तंत्र आहे की तुम्ही सारखं आरोग्याच्या आरी जाऊ नका. काही मुलंसुद्धा, आता माझा मुलगा काय करत होता, मग थोडे केस झाले, केस थोडे चाललेत म्हणलं की डॉक्टरकडे जायचा, उगीच ते जायचा की माझे केस चाललेत म्हणलं की मग ते इंदुलेखा कैतरान सारखं ते झालं. आता त्याचं वय पण होतं तेव्हा आपण काही बोलता येत नव्हतं, ते लावायचं. मग त्यांना आता मी समजू काय झालं तुझ्या केसाला, मी एके दिवशी रागवू लागले, उगाच सारखं डॉक्टरकडे जातो, सारखं काही त्वचेला झालं काय तर चालला डॉक्टरकडं. त्याला इतकी घाणेरडी सवय होती, काही झालं की लगेच डॉक्टरकडे जायचं. मग आत्ता त्याला समजायला लागले की मी रागवले, मग बरेच वेळेस रागवले, हे काय तुझं प्रकार आहे, ह्याच्यानं थोडीच नीट होतं आहे, त्याचं तुझ्या डोक्यातलं काढून टाक म्हटलं, ते अशामुळं असं होतं आहे, त्याच्यामुळं तसं, पहिल्यांदा तुझ्या डोक्यातलं काढून टाक म्हटलं, तुला काही केसाचा आजार नाही, कशाचा आजार नाही, काढून टाक, तिकडे लक्ष देणं कमी कर म्हणलं, आपोआप तुझं सगळं चांगलं होतं. तर त्याचं आता सगळं ऑटोमॅटिकली कमी झालं. तर कुठे कुठे डॉक्टरकडे जात नाही, कारण त्याचे केस गळणे थांबले, सगळं सगळं व्यवस्थित झालं त्याचं. नाहीतर इतका थोडं काही झालं की लगेच डॉक्टरकडे जायचं, थोडं काही झालं की लगेच डॉक्टरकडे जायचं. अरे बाबा, किती समजून सांगितलं त्याला, हे बरोबर नाही तुझं, हे सारखं सारखं डॉक्टरकडे जाणं. आता हा प्रकार म्हणजे अनेक लोकं करतात म्हणून सांगते मी. परत तुम्ही म्हणताल मग डॉक्टरशिवाय कसं नाही, अहो त्याच्यासुद्धा खूप युक्ती आहेत. आपण स्वतःचा स्वतःचा ऑब्झर्वेशन केलं, स्वतःचाच अभ्यास केला शरीराचा की मला ही समस्या कशामुळे निर्माण झाली, त्याच्यातच आपल्याला उत्तर सापडतं. तुम्ही स्वतःच्या, तुम्हाला समजा दुसऱ्या दिवशी डिसेंट्री लागली, तुम्ही लक्ष ठेवायचं की रात्री मी काय खाल्लं होतं, लक्षात ठेवलं, ऑटोमॅटिक तुमच्या लक्षात अरे अरे ह्याच्यामुळे झाले. मग तुम्ही लगेच औषध घेता किंवा काहीतरी लिंबू पाणी घेता किंवा ते डिहायड्रेशनचं काहीतरी घेता, तुम्ही ते ओरिओ वगैरे घेता, झालं तुमची ती समस्या नष्ट होती, कारण तुम्ही लक्ष ठेवल्यामुळं. आणि जर लक्ष नाही ठेवलं आणि असं झालं म्हणल्यानंतर तुम्ही काय घाबरून जाता, 3-4 वेळेसच झालं तर लगेच घाबरून जाता. आणि मग कसं हे तर प्रकार कसा असतो, लगेच आपलं आपण पेन नाही म्हणजे आपण शक्तिहीन होऊन जातो, आपण खूप घाबरून जातो, शक्ती होऊन जातो. आणि अशा वेळेस मग लगेच आपण डॉक्टरकडे गेले की डॉक्टर आपल्याला लगेच ॲडमिट करतात. होते की नाही असं सांगा मला, रिॲक्ट व्हा कृपया, कमेंटमध्ये द्या, होते की नाही सांगा तुम्ही. असं आपण 3-4 वेळेस जर तुम्ही रात्री तुम्ही लक्ष नाही केलं की 2 दिवसापूर्वी तुम्ही काय खाल्ला होता आणि त्याचा परिणाम तुम्हाला आज डिसेंट्री झाली, काय खाल्ला होता ते लक्षात नाही, मग तुम्ही काय तुमच्या लक्षात येत नाही, तुम्ही घाबरून जाता. मग 1-2 काय करता, 3-4 वेळेस झाली की आपण पूर्ण गळून जातो, म्हणजे आपल्यात शक्तिहीन होतं, आपल्याला ओठ वगैरे कोरडे पडतात आणि खूप पाय गळून जाते, सगळे जातो. मग डॉक्टरकडे जातो, मग डॉक्टर तर एवढं अशक्त पेशंट म्हणल्यानंतर त्यांना ॲडमिट करणं भागच पडते, त्यांना सलाईन लावणं भागच पडते. मग हे जर तुम्हाला अगोदर कळालं तर तुम्ही सकाळपासूनच लिंबू पाणी घ्यायला चालू करताल, परत किंवा ते ओरिओ आणून तुम्ही त्याचं पॉकेट घ्यायला चालू करताल, काही करताल. तर अशा प्रकारे ही एक समस्या हीच नाही, अशा अनेक समस्या आहेत. पित्ताच्या समस्यावर औषधं आहेत, अनेक प्रकारच्या समस्या आहेत, छोट्या गोष्टी छोटे छोटे औषधं आहेत, त्याच्यावर सुद्धा अनेक समस्या आहेत.
तर हे स्वतःच्याच असं हलगर्जीपणामुळे होतं आपल्या, माहिती आहे का. आणि आपण म्हणतो की माझी आरोग्याची समस्या, माझी आरोग्याची समस्या कशामुळे निर्माण झाली? माझ्यामुळेच निर्माण झाली. आणि कोण वाढवली? मीच वाढवली. हा प्रकार आहे हे आरोग्याच्या समस्येचा. तर हे आता हे डिसेंट्रीचं उदाहरण सांगितलं, हेच नाही असे कित्येक उदाहरणं सांगते मी. आता मी परवा आमच्या नणंदबाई आले होते, त्यांच्या घरी मी गेले होते आणि अशी बसले होते खाली, काय झाले की माझे दोन्ही पाय असे वाकडे झाले बसल्या बसल्या, एकदम पूर्ण वाकडे, किती वेळ तरी सरळ करायला तर होईच ना. आणि असा प्रकार खूपदाच होतो. मग आमच्या नणंदबाईला म्हणलं, नणंदबाई आता जर आपण घाबरून लगेच जर डॉक्टरकडे गेलो, आता इतके पाय वाकडे झाले होते ना, खूप वेळ लागला होता मला ते सरळ व्हायला, एक तास तर झाले असते. आणि परवाची सुद्धा गोष्ट आहे, परवाच मी काय केले होते, आम्ही ह्याला गेलो होतो, एक मुरुडला गेलो होतो, तर जवळचं गावच आहे. येताना गाडीमध्ये मी दोघी तिघी होतो, इकडे सामान होतं इकडे सामान होतं. मी झोपले होते आणि माझे वरती पाय मांडी घालून बसले होते, पण झोपीत माझे पाय दोन्ही पाय एसीवर कधी पडले की मला माहिती नाही, एसीवर पडले. मग एसीवर पाय पडल्यानंतर मला जाग आली, माझ्या पायामध्ये मुंग्या झाले आणि पाय पूर्णपणे वाकडे झाले, सुजले, खूप सुजले पाय, इतके सुजले की मला चालताच येईना. अक्षरशः ते कुत्रे कसे वाकडे चालते तसेच चालायला लागले. उतरले मी, घरात गेले, मला इतका त्रास झाला, इतका त्रास झाला, मी झोपले तरी मला, कारण पाय सुजले सुजले ते मांड्यापर्यंत दुखायले, मांड्या दुखायला लागल्या, पाय दुखायला लागले, काही सुचना मला. आता दवाखान्यात जायचं म्हणलं तर मला खूप राग येत, खूप खूप चीड येते मला दवाखान्याची, कारण फार मी दवाखाना बघितला, त्याच्यामुळे मला ते दवाखाना नको वाटते मला त्याच्यापेक्षा. मग काय करायचं, मग मी फक्त काय केलं, बाथरूममध्ये टब ठेवायला लागलं पाण्याचं, गरम पाणी सोडलं बाथरूममध्ये आणि गरम पाणी अर्धं टब सोडलं, त्याच्यामध्ये फक्त भीमसेनी कापूर टाकला, भीमसेनी कापूर टाकला, लिंबू पण नव्हता, लिंबूचा रस पिळायला पाहिजे, भीमसेनी कापूर टाकला आणि खुर्चीवर बसून पाय टबमध्ये सोडले आणि ते पाणी गुडघ्यापासून, गरम पाणी गुडघ्यापासून असं पूर्ण गरम पाणी सोडले, कापराचं पाणी पूर्ण शरीरावर, उभी राहिले त्याच्यामध्ये. ह्या गरम पाण्यामध्ये कापूर टाकलेल्या पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये दररोज जर आपण उभं राहिलो तर आपल्या संधिवाताच्या समस्या काही कुठलंही औषध न घेता सुटतात, माहिती आहे का. संधिवाताच्या समस्या मी खूपदा अनुभव केलेला आहे, पण हे नको वाटतं लोकांना, आपला गोळ्या घेणं औषध घेणं खूप सोपं वाटतं आपल्याला, त्यामुळे आपण पटकन गोळीने औषध घेतो. तर खरं सांगते मी तुम्हाला, उभी राहिले, अर्धा तास उभी राहिले, माझे पाय एकदम नॉर्मल झाले. मी बाहेर आले, सगळं काम करायला मी मोकळी झाले, माझे पाय नॉर्मल झाले, माझ्या डोळ्यावर अशी धुंदी आली होती, डोकं दुखत होतं, डोकंसुद्धा असं गरम झालं होतं, ते सगळं कमी झालं माझं. हे फक्त किती काय केलं 15 मिनिटाच्या उपचारामुळं. पण तुम्हाला काय, आपल्याला काय वाटते माहिती का, नाही नाही नाही, दवाखान्याचा उपचार महत्त्वाचा आहे, दवाखान्याचा उपचार खूप महत्त्वाचा आहे. मी तुम्हाला जाऊ नका असं म्हणत नाही, दवाखान्यात जावा, खूप खूप जास्त झाल्यानंतर गेल्याशिवाय पर्यायच नसतो. पण त्याच्यापूर्वी सुद्धा असे काही ठोकताळे आहेत की ज्यामुळे तुमचं संपूर्ण आरोग्य चांगलं राहतं.
तर हे एक तुम्हाला साधं उदाहरण दिलं, ह्याच्यापेक्षाही खूप सुंदर सुंदर अनुभव आहेत तुम्हाला, म्हणजे हेच अनुभव नाहीत, खूप सुंदर मौलिक ज्ञान आहे तुम्हाला. हे पुढच्या एपिसोडमध्ये आपण देऊया. तर आपण इथंच थांबूया. आणि जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर पुढच्या एपिसोडसाठी तुम्ही जरा काही मेंबर्स जमा करा. आत्ता पण मी खूप शेअर केले, पण अजून <coughs> लोक कुठेतरी बिझी त्यामुळे आले नाही, किंवा मला मी आधी पूर्वसूचना देऊन केली नाही. तर उद्या आपण वेळ ठरवूया. उद्या कोणता वार आहे? शुक्रवार आहे. तुम्ही कितीला फ्री असता? उद्या आपण 12 नंतर ठेवूया वेळ. पण मला काही दिसत ना, ऑडियन्स आमचे असतातच फेसबुकवर, म्हणून ठीक आहे, 12:30ला ठेवूया आपण उद्याच्याला. 12:30ला ठेवूया लाईव्ह. तर लोक जॉईन होतात का बघूया. जर म्हणजे बघूया आता उद्यापासून. तर दुसरा टॉपिक घेऊया उद्या. आता हे आज मी तुम्हाला संधिवाताबद्दल सांगितलं, तुम्हाला उद्या शुगरबद्दल सांगते. शुगरसुद्धा, शुगरवर तरी इतकं काही सांगण्यासारखं आहे की त्याच्यावर एक सिनेमाच निघेल. कारण शुगर हा प्रकार काय आहे मी अनुभवला आहे. मला डॉक्टर लोक जेलमध्ये घालतील, पण आता काही गोष्टी जर तुम्हाला सगळ्याच गोष्टी जर सांगायला लागले तर माझं मलाच, कारण मी खरंच माझ्या तर शरीराचे डॉक्टर, मी स्वतः डॉक्टरच आहे, पण मला खूप भीती वाटते. मी या सगळ्या गोष्टी तुम्हाला शेअर करते तर डॉक्टरांचं उगीच उत्पन्न बंद होईल, परत डॉक्टर मला काहीतरी कारणानं मला हे करतील असं वाटते मला. पण खरंच तुमचं त्याच्यामध्ये खूप कल्याण आहे. आता हा प्रत्येकाचा वेगळा भाग आहे की त्यांनी त्यांनी ठरवावं कोणत्या पद्धतीने आपल्याला जायचं आहे. आता ती प्रत्येकाची इच्छा असते. आता माझी नणंद, मी तिला किती गुडघ्याचे उपचार सांगत होते, काय करत होते. अजून तर तुम्हाला हार्ट अटॅकचे सुद्धा पुढचे खूप उपचार सांगायचे तुम्हाला, म्हणजे इतके सहजपणे आमच्या धीरांना मी अगदी ठणठणीत केले आमच्या धीरांना, माहिती आहे का, मरता मरता वाचले ते माझे धीर, माझे सख्खे धीर, खोटं सांगत नाही मी. त्यांना एकाच वाक्यात काउन्सिलिंग केलं, ते त्यांना इतकं पटलं ते काउन्सिलिंग, त्यांनी एकदम इतके फक्कड झाले, इतके विचारत असले त्यांना. मला खात्रीपूर्वक सांगते, त्यांनी आता औषध नाही गोळ्या घेतल्या तरी ते चांगले होते, त्यांच्या हृदयाला काही झालं नव्हतं, काही नाही, काही नाही, काही नाही. मला पूर्ण खात्री, मी एवढं तुम्हाला समजून सांगते. तसंच माझ्या नंदेच्या मिस्टरांना झालं होतं, ते तोच प्रकार माझ्या नंदेच्या मिस्टरांना झाला होता. त्यांना पण मी लग्न होतं माझ्या भाच्याचं 2 दिवसात, आणि मला इतकी काळजी लागली होती की ते तर ॲडमिट होते, सिरियस होते, त्यांना ब्लड देऊन अक्षरशः लग्नाच्या गाडीत घेऊन गेलो डायरेक्ट. मग त्यांची तर मला इतकी काळजी होती की लग्नच व्यवस्थित पार होते का नाही, पण लग्न झाल्यानंतरही त्यांचे कार्यक्रम चांगले व्हावे, त्यांच्या घरात सगळं सुख समाधान लाभावं म्हणून मी त्यांनासुद्धा काउन्सिलिंग केले. मी काउन्सिलिंग केले तर त्या दिवशी तर ते इतके फ्रेश दिसत होते मला माहिती आहे, दुसऱ्या दिवशी तर फ्रेश होते, पण मला पूर्ण खात्री की त्यांना आता काहीच होणार नाही. त्यांना मी अशी काउन्सिलिंग केली की त्यांना आता काहीही होणार नाही, पूर्ण खात्री. तर अशा प्रकारची माझी काउन्सिलिंग आहे आणि अशा प्रकारचे माझे उपाय आहेत की जे तुम्हाला कुठेही भेटणार नाही, चारी वेदामध्ये भेटणार नाहीत, कुठला डॉक्टर सांगणार नाही, कुठले वैद्य सांगणार नाहीत. तुम्हाला काहीच करायची गरज नाही. तुम्ही ते काय पंचकर्म तज्ज्ञ पंचकर्म करता, अमुक करता, तर मग कशाचीच गरज नाही. गरज नाही म्हणजे वेळा ते काही वाईट नाही असं नाही, चांगलं आहे. मी पण करून घेते ते पंचकर्म वगैरे, म्हणजे ते स्टीम बॉक्स वगैरे छान असतं, त्याच्यामुळं ते शरीर वगैरे चांगलं राहतं. पण <coughs> सतत करायची गरज नाही तुम्हाला. तर हे खूप छान विषय आहे. उद्या आपण हृदयाबद्दल बोलूया, त्याच्यानंतर आपण हृदय म्हणजे हार्ट अटॅकबद्दल बोलूया, त्याच्यानंतर आपण मग शुगरबद्दल बोलूया. दररोज एक आजार घेऊया आपण, दररोज एक आजार घेऊया. खूप सुंदर मौल्यवान मार्गदर्शन आहे, तुम्हाला हे कुठेही भेटणार नाही. तर आपण, मला वाटते की आपणही आपल्या सहकार्यांना, आपल्या मित्रांना जमा करावे, जेणेकरून सगळ्यांना त्याचा फायदा होईल. धन्यवाद. जय गजानन.